नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी साखरेची गाठी करणार आहे. हे बघा, एक वाटी साखर आहे, थोडी रंगीत करणार आहे गुलाबी साखर घेते, पाक करून घेते. हे बघा, अगदी थोडं एक वाटी साखर आहे, अर्धी वाटीपेक्षा पण कमी पाणी घातलं. हे बघा, गॅस सुरू केला, गॅस सिम ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. कमी गॅसमध्ये साखर वितळू द्यायची. आता साखर वितळेपर्यंत वाटीला मी तूप लावून घेते. हे बघा, ह्या सगळ्या वाट्यांना तूप लावून घेतलं तर चिपकत नाही मग. हे बघा, आता वाट्या सात मणीची करणार आहे मी. हे बघा, यामध्ये धागा ठेवते. धागा थोडा जाड घ्यायचा, नाही तर बा-, बारीक असेल तर मग डबल घ्यायचा. असं पूर्ण धागा टाकून घेते. हे बघा, आता हे थोडं असं हलवत राहायचं, गॅस कमीच ठेवायचा, चांगला घट्ट पाक होऊ द्यायचा तीन तारे. हे बघा, अगदी मी थोडं ह्यामध्ये दूध घालते, कारण साखरेमध्ये मोळ वगैरे असला तर दुधामुळे निघून जाते. हे बघा, दूध घातलं पण काही मोळ निघाला नाही, साखर साफच होती माझ्याकडची, नाहीतर असं साईडनं साईडनं काळ येते ना, काढून घ्यायचं. बघा, यामध्ये आता होतच आलंय. तर ह्यामध्ये मी थोडा कलर घालते गुलाबी, जास्त नाही, थोडासा अगदी रंगीत करते. हे बघा, आता झालाय पाक. असं चांगला फेस येऊ द्यायचा. आता टाकून घेते. हे बघा, चांगलं गरम गरमच घालायचं. हे बघा, टाकतपर्यंत साखर जमून जाते, भरभर करावं लागते. आता याला थंड होऊ देते. हे बघा, आता हे काढून घेते. थंड झालं असं थोडं थोडं वाटीमध्ये असं फिरवून घ्यायचं आधी, लवकर निघते. हे बघा, हो हो काढायचं. हे बघा किती छान झाल्या. अशाच प्रकारे मी पांढरी पण करून घेईल. रंगीबेरंगी करता येते ह्या प्रकारे. हे बघा खूप छान झाली. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडली असल्या एक सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.